इन्क्वायरी खाली सोनिया गांधी आहे इन्क्वायरी खाली असणारा राहुल गांधी आहे इन्क्वायरी खाली असणारा खरगे आहेत त्याच्यामुळे त्यांना जेलपासून माझं मा माझे आमच्या आमच्या युतीमध्ये असणार ते दोन जागा देऊन पूर्ण असणार स्वतःला वाचवण्याचं राजकारण त्या ठिकाणी चाललेलं आहे त्याच्यामुळे आम्ही असणार म्हटलं की आम्ही बाहेर पडलो आणि स्वतःचा आता उभा केला आहे आता स्वतःचं उभा केल्यानंतर सगळेजण हे म्हणायला लागले की आचार्य अचानक हे कसं उभं राहिलेलं आहे की अचानक नाही गेले पाच वर्षापासून आम्ही असणार हे करत होतो आणि म्हणून माझ्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणत होतो की आम्ही कोंबडी शिजवली आहे मिळवून खाऊ पण हे असणार ओरबडून खायला बघत होते की ते आम्ही असणार होऊ देणार नव्हतो स्पष्ट असेल त्याच्यामध्ये असणार कोणी कोणाचं असणार बी टीम आहे उद्या इथे असणार उद्धव ठाकरे सुद्धा मी तुम्हाला म्हटलं की तेही बी टीम आहेत शरद पवार जे आहेत तेही बी टीम आहेत बी जे पी सुद्धा ज्या अर्थी मी जे मुद्दे मांडलेले आहेत सभागृहामध्ये आहेत आज सेव्हन्टी सतरा लाख कुटुंब हिंदू कुटुंब बाहेर जाणं राज्यसभेच्या पटनावरती असणारं हे उत्तर आहे काँग्रेसनी एकदा तरी उचवलेलं आहे की मला सांगा इथला असणारा अख्खा हिंदू समाज तुम्हाला डिस्टर्ब करता येत होता आणि हिंदू समाज अख्खा पूर्ण डिस्टर्ब होऊन बीजेपीच्या विरोधात तुम्ही घालू शकत होता आणि तुम्ही घालायला तयार नाही तर याच्या अर्थी असणारं बी टीम सी टीम म्हणण्यापेक्षा इन्क्वायरी खाली मी नाही आहे इन्क्वायरी खाली सोनिया गांधी आहे इन्क्वायरी खाली असणारा राहुल गांधी आहे इन्क्वायरी खाली असणारा खरगे आहेत त्याच्यामुळे त्यांना जेलपासून जाण्याचं वाचायचं आहे मला नाही आहे पहिला वेल टॅक्स थांबत नाही ह्या आपल्या इथे वेल्थ टॅक्स होता नाही असं नाही तू वेल टॅक्स कॅन्सल करण्यात आला रद्द करण्यात आला त्याच्यामुळे असणारे ही काही नवीन कन्सेप्ट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही मी ही वेळेस माझ्या वडिलांची असणारी प्रॉपर्टी इनहेरिट केली त्यावेळेस मला वेल टॅक्स भरावा लागला माझं म्हणणं असं आहे की जे एकमेकांवरती आरोप करतात तेव्हा ते एकमेकांनी प्रत्येकाचं असणारं चारित्र्य आपण बघितलं पाहिजे तुम्ही फक्त आज असताना बीजेपी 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 बरोबर वीस वर्ष राहिलात तुम्ही बाहेर पडलात म्हणून असं धुत्या सांगासारखे नाही आत आणि मी उदाहरण देऊन असताना सांगितलंय की एकनाथ शिंदे आणि तुमचं हार्ड हाडवैरे आहे त्या हार्ड वैर्याच्या मतदारसंघामध्ये एवढा वीक कॅन्डिडेट दिलाय की ते वो...